Breaking news, आताच्या क्षणाची महत्त्वाची बातमी. ऑपरेशन सिंदूर, सीमेवर तणावाची ठणकी. ऑपरेशन सिंदूरनंतरनं अमृतसरजवळ पाक रॉकेटची घुसखोरी. तर या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पाकिस्तानची आता झोप उडाली आहे, कारण भारताने एक जबरदस्त एअर स्ट्राईक करत ऑपरेशन सिंदूरचं यशस्वी रणशिंग फुंकलं आहे. आणि ही बातमी तुम्ही ऐकून सुन्न व्हाल, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटी एक मोठा खुलासा आहे. तर काश्मीरमध्ये हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरची आवश्यकता. 22 एप्रिल 2025 भारतीय काश्मीरमधील पहलगामजवळ दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्यात 28 नागरिकांचा मृत्यू झाला, ज्यात बहुतेक हिंदू पर्यटक होते. या हल्ल्याची जबाबदारी the resistance front या गटाने केली होती, जो Lashkar-e-Taiba चा उपगट मानला जातो. या हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानवर दबाव आणण्यासाठी ऑपरेशन सिंदूर सुरू करण्याचा निर्णय घेतला. ऑपरेशन सिंदूरची अंमलबजावणी. 7 मे 2025 भारतीय वायुदलाने पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील 9 दहशतवादी तळांवर एअर स्ट्राईक केले. या स्ट्राईकमध्ये बहावलपूर Lashkar-e-Taiba, मुरिदके Lashkar-e-Taiba, मुझफ्फराबाद Jaish-e-Mohammed या ठिकाणी हल्ले करण्यात आले. भारताने दावा केला की या हल्ल्यामध्ये 100हून अधिक दहशतवाद्यांचा नायनाट झाला. पाकिस्तानने मात्र या हल्ल्यामध्ये 31 नागरिकांचा मृत्यू आणि 46 जण जखमी असल्याचा दावा केला. बघा, पाकिस्तानचा प्रतिकार. पाकिस्तानने या हल्ल्याला युद्धाची कृती असे मानले आणि प्रतिकार करण्याची धमकी दिली. पाकिस्तानने 5 भारतीय विमानं पाडण्याचा दावा केला, ज्यावर भारताने नकार दिला. दोन्ही देशांमध्ये सीमेवर गोळीबार वाढला, ज्यात नागरिकांचे प्राण गेले. अमृतसरमधील घटना. जेठुवाल गावात पाकिस्तानी रॉकेट पाडणे. अमृतसरजवळील जेठवाल गावात पाकिस्तानी रॉकेट पाडले गेले. भारतीय सैन्याने रॉकेटचे अवशेष ताब्यात घेतले. या घटनेमुळे सीमेवरील तणाव आता आणखी वाढला. बलुचिस्तानमधील घटनाक्रम. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीचा हल्ला. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने बोलन दर्रा भागात पाकिस्तानच्या सैन्यावर हल्ला केला, ज्यात 12 सैनिक ठार झाले. या हल्ल्याची जबाबदारी बलूच लिबरेशन आर्मीने स्वीकारली होती. पाकिस्तानमधील दहशतवाद्यांशी संबंध. पाकिस्तानने Jaish-e-Mohammed आणि Lashkar-e-Taiba या गटांना पाठिंबा दिला आणि हे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. Lashkar-e-Taiba चा दहशतवादी खलिद मुदस्सीरला पाकिस्तानी सैन्याने गार्ड ऑफ ऑनर दिला. मुरिदकेमधील Lashkar-e-Taiba च्या मुख्यालयात पाकिस्तानचं सरकारी ऑफिस असल्याचं उघड झालं आहे. तर आंतरराष्ट्रीय प्रतिक्रिया. अमेरिका, ब्रिटन, चीन आणि तुर्कस्तान यांनी दोन्ही देशांना संयम राखण्याचे आवाहन केले आहे. संयुक्त राष्ट्रांनी दोन्ही देशांमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी मध्यस्थी करण्याची तयारी दर्शवली आहे.